श्री स्वामी समर्थ. स्वामी आपल्याला काय सांगतायत ते पहा. स्वामींवर अखंड श्रद्धा ठेवा. स्वामी म्हणतात, संकट आलं तरी घाबरू नका, माझं नाव घ्या, मी आहे, मग चिंता कशाची? जे घडतं ते ईश्वराच्या इच्छेने घडतं. सेवा आणि नामस्मरण ही खरी उपासना आहे. भक्तांच्या हाकेला मी धावून जातो. प्रामाणिक श्रम केल्याशिवाय सुख मिळत नाही. परोपकार केल्याने पाप नष्ट होतं. पैशांसाठी अधर्माचा मार्ग धरू नका. दीनदुबळ्यांना मदत करा. आईवडिलांची सेवा केली की माझी सेवा होते. खोटं बोलू नका. लोभ, राग, मत्सर हे सोडा. दुसऱ्याचा हेवा करू नका. संयम ठेवा. वेळ आल्यावर सर्व काही मिळते. उपासमारीला घाबरू नका, मी आहे. सतत जप करा, त्यातूनच शांती मिळते. जो माझ्याजवळ आला त्याला मी सोडत नाही. नामस्मरण करा आणि भजनही करा. सत्य बोलणारा माणूस माझ्या जवळ आहे. पाप केल्याशिवाय कोणीही दुःखी होत नाही. सद्गुरूंचं स्मरण ठेवा. मी नेहमी माझ्या भक्तांच्या पाठीशी असतो. दान केल्याने धन कमी होत नाही. दया, क्षमा आणि प्रेम या तीन गोष्टी जपा. माझं नाव घ्या, मग मृत्यूचं भय उरत नाही. जे देतो ते मी देतो. भक्ताचा आहेर मला प्रिय आहे. प्रार्थनेतून शक्ती मिळते. मेहनत केली तरच फळ मिळते. पापाचं फळ भोगावंच लागतं. माझ्या नावाने कामाला लागा, यश तुम्हाला नक्की मिळेल. देवळात जाणं गरजेचं नाही, मनात भक्ती ठेवा. मन शुद्ध ठेवा, ईश्वर नक्की भेटेल. रोज थोडा वेळ जपासाठी काढा. जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याला मी कधीच सोडत नाही. काम, क्रोध, मद, मत्सर हे सोडा. संतांच्या संगतीत राहा. दुर्बलांना त्रास देऊ नका. माणसांवर प्रेम करा, त्यातच माझं दर्शन आहे. अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. संकटही श्रद्धेची परीक्षा आहेत.
श्रद्धा आणि सबुरी हाच माझा उपदेश आहे. देह नाशवंत आहे, पण आत्मा अमर आहे. प्रत्येक माणसात ईश्वर आहे. भक्ताच्या घरी मी स्वतः वास्तव्य करतो. भीतीवर मात करण्यासाठी माझं नाव घ्या. साधं जीवन आणि उच्च विचार हेच माझं मार्गदर्शन. भक्तीच्या मार्गाने चाला, मोक्ष नक्की मिळेल. मी समर्थ आहे, चिंता सोडा, माझ्या छायेत या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.